नमस्कार. मी प्रथम तुम्हाला हे सांगतो की आत्ता मी नुकताच काही ना काहीतरी महत्त्वाचं असं शिकलो अनुभवामधून. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला माहीत नसतात गोष्टी आणि आपण त्या चालढकल करत जातो. काय झालं ते सांगतो. आणि ह्या मुक्त संवादाचं हेतू आहे सहज सुचलं म्हणून. आता काय झालं, पहिली गोष्ट, माझ्याकडे जिओचं कार्ड होतं. ते मी बऱ्याच वेळेला 195 रुपये असं रिचार्ज करत असे, पण नंतर त्याचा उपयोग काही वाटला नाही. ते माझ्याच नावाचं होतं, त्यामुळे मला ते केव्हाही वापरता येणं शक्य होतं. पण वोडाफोनचा फोन मी सगळीकडे वापरतो, त्यामुळे तोच फोन वापरत होतो. आणि नवीन आता गरज पडली की नवीन फोनचं जिओच्यासाठी फोन हवा, कारण अधूनमधून कुणाला कुणाला तरी त्याची गरज भासते. म्हणजे काय झालं, माझ्या पत्नीच्या नावाने फोनच नाही आणि तिचा जो वोडाफोनचा फोन होता त्याचं कार्ड देखील असंच डेड झालेलं, जसं माझं जिओचं डेड झालेलं. आणि त्यामुळे तिला बाहेर गेल्यानंतर, घराबाहेर गेल्यानंतर तो काही फोन वापरता यायचा नाही. त्यामुळे तिला फोन तर हवा म्हणून ते जिओचं कार्ड मी रिवाईव्ह करायचं ठरवलं. नेहमीप्रमाणे रिचार्ज करायला गेलो, काही उपयोग नाही झाला, कारण ते बरेच दिवस जिओचं कार्ड रिचार्ज झालं नव्हतं. त्यामुळे शेवटी ठरवलं की आपण सर्व्हिस सेंटरला कॉल करू. त्याप्रमाणे मी जिओ सर्व्हिस सेंटर किंवा त्या ठिकाणी जो काही टोल फ्री नंबर असतो तिकडे फोन केला. आणि ते तसंच जिकिरीचं काम असतं, एक दाबा, दोन दाबा, फलाना फलाना, आणि एकीकडे आपल्याला ऐकायला लागतं, एकीकडे नंबर दाबायला लागतात. त्यामुळे आपल्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना ते फार त्रासदायक ठरतं. पण त्या सगळ्याचं निष्पन्न काय झालं, तर जो कोण सर्व्हिस सेंटरचा इंजिनियर होता त्यांनी मला शेवटपर्यंत नेत नेत व्हेरिफिकेशन करत करत शेवटी काहीतरी प्रिफर्ड नंबर आणि काय काय बोलला खरं. आणि मग नंतर कुठला तरी SMS मला आला. पण नंतर कळलं की आपल्याला जर कार्ड हवं असेल तर जवळच आपल्या, आता आम्ही मुलाच्या घरात राहतो, तर तिथून कोपऱ्यावरच जिओचं एक छोटंसं दुकान आहे, तिथे जाऊन आपल्याला काम करता येईल. त्याप्रमाणे मी आज गेलो आणि तिथे गेल्यावर त्याला ते दाखवलं, तर मला याचा काय उपयोग नाही, काय ते प्रिफर्ड लँग्वेजनी काय काय होतं. आणि ते पुढे पुढे जाऊन मग म्हणे तुम्हाला मिळेल कार्ड, तुमच्या 24 तासात कार्ड येईल वगैरे वगैरे. आणि आम्ही तर आता दुसरीकडे राहायला आलो आहे, त्यामुळे त्या आधार कार्ड रिलेटेड आपल्याला उपयोग नाही, का सारखं काय आम्ही तिकडे जात नाही. त्यामुळे मी ठरवलं की हे कार्ड जाऊन आणायचं. आणि त्याप्रमाणे मी गेलो. नशिबाने माझाच पहिला नंबर लागला, कारण माझ्या मागे नंतर अक्षरशः रीघ नवीन कार्ड म्हणा, रिचार्ज म्हणा, अशासाठी. मग तिथे जे काय प्रोसिजर होतं ते जुनं कार्ड म्हणे आता काही नाही, आम्ही नवीन कार्ड देणार. आणि त्याच्यासाठी जी काय प्रोसिजर होती, आयडेंटिफिकेशन, फोटो काढला, आधार कार्ड बघितलं, त्याचं सगळं रेकॉर्ड हे केलं, जन्मतारीख विचारली, असं करून जणू काही नव्याने बारसं केल्यासारखं ते कार्ड ते दिलं. तर मला थांबा, पूर्वी नाही तर 24 तासानंतर ते ॲक्टिवेट व्हायचं. हे आत्ता आधीचं जे काय प्रिफर्ड नंबरवालं होतं ते जर त्या साईडला मी गेलो असतो तर वेगळा ॲड्रेस घालता आला असता, कुरिअरनी म्हणे ते येईल तुमच्या घरी. पण मी बरं झालं त्या साईडला गेलोच नाही, मी सरळ सर्व्हिस सेंटरमध्ये गेलो आणि ते नवीन कार्ड त्याच्याकडून फोनमध्ये इन्सर्ट करून आणलं.
आता ते इन्सर्ट करण्यापूर्वी मला लक्षात आलं की मी जाताना खरं ते काढायचा प्रयत्न करणार होतो, म्हणून मी व्हिडिओ बघितला की कार्ड कसं काढायचं. आणि मी बघतो तर काय, डाव्या बाजूला म्हणे काहीतरी असतं, तिथे ती पिन घालायची, मग तो ट्रे बाहेर येतो आणि मग तिथे कार्ड दोन दोन कार्ड एका मोबाईलमध्ये जातात. त्याप्रमाणे माझ्या मोबाईलमध्ये जुनं कार्ड होतं आणि एक वोडाफोनचं. तर ते बघितलं तर ते काय केलं कुठे कळते. नंतर जेव्हा लक्षात आलं दुसऱ्या दिवशी, हे कालची गोष्ट, हे सगळं भानगड, आणि आज सर्व्हिस सेंटरमध्ये गेलो ती भानगड. तर आज मला लक्षात आलं की अरे आपण एकदम टाईट कव्हर लावलं आहे आणि ते कव्हर काढलं की मग तिथे भोका आहे. मग म्हटलं ठीक आहे, तो आपल्याला बदलून देईल. त्याप्रमाणे तो तिकडे गेलो, त्यांनी सगळे सोपस्कार केले, कार्ड बाहेर काढलं, जुनं कार्ड मला दिलं, नवीन कार्ड बसवलं, थोडा वेळ थांबा म्हणाले ॲक्टिवेटसाठी, मग ॲक्टिवेट झालं. असं करून नवीन नंबर घेऊन मी आता माझ्या घरी येऊन पोचलो आणि एक मोठा प्रोजेक्ट झाला. तर याच्यावरनं शिकलो काय की हे सगळं मला नसतं करायला लागलं. मी जे माझं जुनं कार्ड होतं ते निदान वर्षभरात एकदा तरी केव्हा तरी रिचार्ज 195 होतं तेव्हा ते करून चालू ठेवायला हवं होतं, पण आपली बेफिकिरी, त्यामुळे ते डेड झालं. आणि म्हणून हा सगळा द्रविडी प्राणायाम करायला लागला. फक्त एवढंच की तसं प्रोसिजर एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे. परत एकीकडे भीती काय की आजकाल सिम कार्ड दुसऱ्याने वापरलं आणि त्यांनी काही गैर केलं तर तुम्हाला जबाबदार धरणार. आजच बातमी वाचली की ट्राय किंवा कोणी त्याने डिक्लेअर केलं आहे की सगळी जबाबदारी ज्याच्या नावाने कार्ड आहे त्याची. म्हणून सारखं धाकधूक करत सगळं कार्ड आपल्या जवळ राहत आहे ना, दोन्ही कार्ड मिळत आहेत ना, असं सगळं बघायला लागलं. सांगण्याचा मुद्दा असा की आजकाल हे सायबर क्राईममुळे इतकं सगळ्यांचं अनिश्चित झालं आहे की आपल्याला काळजी सतत घ्यायला हवी. तसाच अनुभव मला काही एक 3-4 दिवसापूर्वी आला. मल्टी टॉवर आहे आमच्या इकडे, आम्ही बऱ्याच वरच्या मजल्यावर राहतो. तर आणि आमच्याकडे काहीतरी ॲप आहे, त्या ॲपनी कोण आला तर नोटिफिकेशन येतं.
तर अचानक मला तर काही नोटिफिकेशन आलं नव्हतं आणि अचानक एक जण आला माझ्याकडे, समोरचे नाही आहेत आणि तुम्ही घ्या हे कार्ड, आपलं हे पार्सल, असं करून मला पार्सल द्यायला लागला. तर म्हटलं आजकाल त्या पार्सलची पण भानगड चालू आहे, कुठलं तरी तुम्हाला पार्सल देतात, त्याच्यामध्ये काही कॉन्ट्राबँड वगैरे असू शकतात आणि मग तुमच्या मागे लागणार. तर मी विचार केला, मला तर काही नोटिफिकेशन आलं नाही, बरं शेजारच्यांनी देखील नसले आणि त्याला नोटिफिकेशन आलं की नाही मला माहीतच नाही. त्यामुळे मी म्हटलं मी काही घेत नाही, कारण हे पार्सल मी घेणार नाही, मी मागवलेलं नाही आणि मला नाही माहिती. असं करून त्याला सांगितलं सिक्युरिटीच्या इथे पाहिजे तर दे तू. आणि त्यामुळे मला वाटलं बरं झालं बाबा. आणि मग मी विचारातच होतो की त्या सोसायटी, आमच्या सोसायटीच्या ॲपवर म्हणजे व्हॉट्सॲपवर मेसेज टाकावा की सिक्युरिटीवाले असे कोणालाही सोडतायत चुकीच्या ठिकाणी इंडिकेशन न देता. कारण मला वाटलं जर या समोर शेजाऱ्यांनी जर बोलावलं असलं तर ते घरात पाहिजेत, बरं घरात नसले तर नोटिफिकेशन त्यांना आलं आहे की नाही मला कळायला मार्ग नाही. आणि त्यामुळे मी म्हटलं आपला निर्णय बरोबर आहे आणि त्या अशी काळजी घ्यायला लागली मला. पण गंमत पुढे आहे की मी म्हणलं, मला वाटलं की हे काहीतरी सिक्युरिटीवाल्याची कोणाला तरी, आणि तो माणूस जो होता तो तसा काही विश्वासार्ह नव्हता वाटत, दाढी वगैरे आणि असा, म्हणजे मला काळजीच वाटली आणि म्हटलं आपण सुटलो बहुधा. तर तसं काही उलटं झालं, अँटी क्लायमॅक्स. कारण त्याच्यानंतर थोड्याच वेळाने त्या समोरच्या राहणाऱ्या व्यक्ती आल्या आणि त्यांनी मला विचारलं पार्सल. हो म्हटलं पार्सल मला मी काय घेतलं नाही, मला नाही नोटिफिकेशन आलं आणि तुम्ही मला कळवलंही नाही की बाबा घ्या म्हणून. अशा वेळेला काय करायला हवं की ज्यांनी पार्सल मागवलं आहे त्यांनी जर आपण नसलो तिथे तर माहिती कळवायला हवी की शेजाऱ्यांना, अहो बाबा अमुक अमुक आहे, आमचं पार्सल घ्या. आणि ते आपण घेतलं नाही म्हणजे एक प्रकारचं शेजार धर्म केला नाही असं त्यांचा ग्रह होणार. पण माझ्या दृष्टीने मी कुठलीच चूक केली नव्हती, कारण जर त्यांचं पार्सल नसतंच आणि नोटिफिकेशन विनाही तो माणूस वर आलेला असला तर मी नसत्या फंदात आणि त्या चिंतामणी चिंताग्रस्त व्हायची वेळ आली असती.
तर अशी अनिश्चितता सध्याच्या जीवनात निर्माण झाली आहे. कोण केव्हा कोणाला कसा फसवेल, आणि म्हणून आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिक आपल्यासारखे, त्यांना तर लगेच कोणी गंडवून टाकणार. तर आपल्याला ते जागृत राहायला पाहिजे. शक्यतोवर जसं स्वतःच्या भोवती तटबंदी, तशी ही तटबंदी सतत आपण निर्माण करत राहिलं पाहिजे. हा धडा घेतला आणि नशिबाने काही मिसॅप न होता ते सगळं सुरळीत झालं. फक्त कदाचित शेजाऱ्यांना रुखरुख वाटली असेल, अरे काय आपले शेजारी, पण त्यांना हे लक्षात नाही येणार की बाबा याच्या मागे काय हेतू होता आणि आपण त्यांना न कळवताच कसे काय घेतील. पूर्वी घ्यायचे, पूर्वी बऱ्याच दिवसांपूर्वी जेव्हा हे सगळं भानगडी नव्हत्या तेव्हा शेजाऱ्यांच्याकडे बरं ठीक आहे ते नाही आले आमच्याकडे द्या, पण आता ते दिवस नाही राहिले. अशी ती गंमत आहे. आणि म्हणून आजच्या या मुक्त संवादात सहज सुचलं म्हणून हे मी तुम्हाला.